नमस्कार, मी गणेश शिंदे, आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट ह भ प प्रदीप महाराज माळवे. एक महाराजाविषयी जर पाहिलं गेलं तर महाराज अनेक ठिकाणी कीर्तन करतात, सामाजिक प्रबोधन करत असतात आणि सातत्यानं काम सगळं चालूच असतं. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे शिरीष महाराज मोरे, जे तुकाराम महाराजांचे वंशज होते, त्यांनी आत्महत्या केलेली आहे. आणि मग आत्महत्यामुळे वेगवेगळे विषय चर्चेमध्ये आलेले आहेत. नेमकं ही आत्महत्या कशामुळे झालेली असावी, नेमकं काय असावं, या सविस्तर चर्चा झाल्या. या चर्चेसंदर्भामध्ये नेमकं आपल्याला काही महाराजच असल्यामुळं आपल्याला काही माहीत आहे का, काही उलगडा होईल का, या अनुषंगाने आपण त्यांना स्टुडिओमध्ये आज बोलवून घेतलेलं आहे. महाराज नमस्कार.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. तर महाराज, आपण वारकरी संप्रदायामध्ये काम करत आहात, गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही कीर्तन देखील करत आहात, खूप चांगल्या प्रकारचे तुमचे कीर्तन असतात. आणि एखाद्या बार विचार असा मनात येतो, आमच्या सर्वांच्याच मनात विचारत असेल की जी महाराज लोक लोकांच्या मनातली भीती काढतात, ज्यावेळेस सामान्य माणूस ज्यावेळेस आत्महत्या करण्यास प्रवृत्त होतो त्या माणसाच्या मनातली भीती काढून आत्महत्याच्या कुठेतरी लांब जातात. परंतु नेमकं महाराजांवर आत्महत्या करण्याची वेळ काय येते आणि आज जी शिरीष महाराजांची आत्महत्या आहे या मागचं नेमकं काय कारण असू शकतं, काय सांगाल?
प्रथम तर मी शिरीष महाराज मोरे यांना भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो. कसं आहे माहिती आहे का, प्रबोधन करणं वेगळं, पण प्रबोधन करत असताना प्रबोधन करणारा पण एक माणूस आहे, त्याला पण एक भावना आहेत, संवेदना आहेत, या सगळ्या गोष्टी आहेत ना.
बरोबर.
प्रबोधन करणाऱ्या, मला काल परवाच मी मला एका कार्यकर्त्याचा असा फोन आला, म्हणे महाराज महाराज लोकांनी आत्महत्या कराव्यात का? तुम्ही जगाचं प्रबोधन करता आणि तुम्ही आत्महत्या करता, म्हणजे कुठंतरी शोकांतिक आहे. त्याचा प्रश्न योग्य वाटला. पण काय माहिती आहे का, त्या व्यक्तीला प्रबोधन करणाऱ्याला महाराज कोण म्हणतो? समाज. पण तो प्रबोधन करणारा आतून एक माणूस आहे, त्याच्या एक भावना आहेत, संवेदना आहेत. माणसाचं फेम वेगळं आणि माणसाचं आतून पोखरत चाललेलं मन वेगळं, आणि या अनुषंगानं विचार करणं समाजाला पण अभिप्रेत आहे. शिरीष महाराजांची आत्महत्या जी झाली, शिरीष महाराजांच्या आत्महत्येमागं त्यांनी चार चिठ्ठ्या लिहिलेल्या आहेत. आपल्याला सर्वांना माहिती आहे, मी काय त्या फार खोलात जात नाही. आर्थिक कारण सर्वात मोठं आहे. मला या ठिकाणी एक नमूद करावं लागतं, नमूद करावं वाटतं की केळीचे सालपट खात नसतात, केळीचे सालपट खात नसते, पण केळी सुखरूपपणे घरी आणण्यासाठी त्या सालपटासहित आणावी लागते. तसं पैसा खाता येत नाही, पण पैसा मरेपर्यंत लागत असतो.
हे सर्वात मोठं आहे. आणि बघा आता लोक म्हणतील, बरेच लोक म्हणतील आम्हाला काही सांगितलं असतं तर फा आम्ही एक हात दिला मदतीचा, आम्हाला जर विचारला असतं तर आम्ही धावून गेलो असतो. हे बोलायला सोपं आहे. शिरीष महाराज मोरे हे तर सामाजिक वर्तुळात एकदम मोठं नाव होतं, प्रबोधन करणं, आणि त्यांचा तर सर्व सर्व सर्वत्र परिचय होता. मग तरी पण त्यांच्यावर वेळ येते तेव्हा कसं वाटतं, मला तरी वाटतंय की हे सर्व मेळावा आहे, पण आतला जिव्हाळा गायब झालेला आहे समाजाचा.
मग मला वाटतं तुम्ही म्हणता की आर्थिक योजना असेल, आर्थिक प्रश्न असेल, तर एवढूशा बत्तीस लाख एक त्यांनी रक्कम सांगितली, परंतु काहीतरी झालं असतं वाटतं.
हम्म.
या अगोदर देखील अनेक महाराजांच्या आत्महत्या झाल्या, या संदर्भात कसं पाहता तुम्ही?
हम्म. अनेक महाराजांच्या आत्महत्या झाल्या. मला तर असं वाटतं की जीव देणाऱ्यानं पहिल्यांदा सर्वांनाच सांगितलेलं असतं. बरेच लोक म्हणतात आमच्याशी बोलला नाही, बोललेला असतो, पण बोललेला असतो पण समोरच्याकडून सकारात्मक प्रतिसादाची अपेक्षा बंद होते. माझा मुद्दा लक्षात घ्या, सकारात्मक प्रतिसादच बंद होतो. कसं असतं माहिती आहे का, तुम्हाला समस्या सोडवण्यापेक्षाही तुमच्या समस्या ऐकून घेणारा एक खांदा लागतो, आणि तो खांदा आजच्या ह्या कलियुगामध्ये मावळत चाललेला आहे. हो, लोक तसे नाही आहेत, आणि म्हणून हे डिप्रेशनचं प्रमाण महाराज लोकांमध्ये पण वाढत आहे. आणि खरंच आहे. कसं असतं, एक विशिष्ट तुमचं नाव झालं, नाव झालं की त्या नावासोबतच फेम येतं, फेम आलं की मग स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग पण तुमचं मेंटेन करावं लागतं, आणि त्यासाठी लागतो पैसा.
बरोबर.
आताच बघा ना, आता समाजच कसा आहे, गाडीतून येणाऱ्या महाराजांना मोठा ठरवतो, हा समाजच आहे.
हां,
तुकोबाराय, ज्ञानोबाराय यांनी कीर्तन कशी केलेली आहे, तो तो इतिहास आपण पाहिलाय का? पण गाडीतून येणाऱ्या महाराजांना मोठा ठरवणारा समाज आहे, तेव्हा समाजानं सुद्धा विचार करणं गरजेचं आहे की प्रबोधन करणाऱ्यांना आत्महत्या करावी का? कारण कसं आहे माहिती आहे का, जसं आजच्या लोकांची, मी काय म्हणतो माहिती आहे का, महाराजकीचं क्षेत्र राजकीय क्षेत्र हे वेगवेगळे क्षेत्र आहेत, पण राजकीय क्षेत्रात सुद्धा मताच्या पेटीतून राजा जन्माला येतो आजच्या लोकशाहीमध्ये.
बरोबर
तसं महाराजकीच्या क्षेत्रामध्ये सुद्धा समाजाचीच मेंटॅलिटी अशी झाली आहे की तुम्हाला महाराज लोक व्यास मुनींसारखे महाराज भेटतील कसे, तुकोबारायांसारखे महाराज भेटतील कसे? कारण तुकोबारायांना ज्ञानोबारायांना सुद्धा त्यावेळेस पण त्रास झाला. लोक होतेच कवा चांगले, ज्ञानोबारायांच्या झोळीत सेंट टाकणारे लोक तेव्हाही होतेच, तुकोबारायांचा गाथा बडवणारे लोक तेव्हाही होतेच.
बरोबर.
मग लोक होतेच केव्हा?
ते लोक कोण होते? लोक कोण होते?
हा,
लोक कोण होते? तुम्ही अभ्यासात साधना असता.
आता तुम्ही आम्हाला कोड्यात नका टाकू.
बरं, नक्कीच.
<laughs>
अ, त्यासोबतच महाराज आपण पाहिलं की अ, जे अ, श्री महाराज जे होते, तुकाराम महाराजांचे वंशज होते, सगळ्या गोष्टी होत्या, परंतु त्यांचा तुम्ही कार्यकाळ पाहिला आहे का? ते कसं काम करण्याची पद्धत कशी होती आणि नेमकं काय काय करत होते, काय सांगाल?
त्यांनी बघा हिंदू महासभा म्हणून त्यांनी एक आपलं शिवशंभू विचार मंचाच्या माध्यमातून हिंदू महासभा त्यांनी जागोजागी घेतल्या. मला वाटतं आत्ताच या मागे झालेल्या याच्यामध्ये पाचशे एक सभा अशा त्यांनी घेतलेल्या आहेत.
बरोबर. बरं.
त्याच्यामध्ये त्यांनी हिंदूंचं प्रबोधन केलं.
बरं.
त्याच्यानंतरच म्हणून तर वा ते ते गेल्यानंतर बऱ्याच जणांनी स्टेटस ठेवले की हिंदुत्वाचा सूर्य हरपला. आणि खरंच हिंदुत्वासाठी कार्य करणारं नाव म्हणजे शिरीष महाराज मोरे होतं. असं कार्य करणाऱ्या महाराजांवर ही वेळ येते हे पण विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
बरं, तुम्ही म्हणता की हिंदुत्वाच्या सभा घेतल्या, बऱ्या जवळपास पाचशे एखाद्या सभा घेतल्या असं देखील ऐकण्यात आहे.
हम्म.
त्यानंतर बी जे पी सत्ता आली, मग सत्ता आल्यानंतर ही नॉर्मल गोष्ट होती आर्थिक योजना भेटायची, असं यावर काय काय बो काय वाटतं तुम्हाला?
हम्म. आता कसं आहे बघा, हे मुद्दा कसा आहे, माणसानं बोललं पाहिजे. कदाचित ते बोलले पण असतील. आता आता ते नाही येत या, त्याबद्दल आपण भाष्य करणं मला तर योग्य वाटत नाही. कदाचित सोडू पण शकले असतील. पण माझं एक म्हणणं आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे जगातलं सर्वात मोठं हिंदुत्ववादी संघटन आहे, हे मान्यच करावं लागतं. आणि हिंदुत्ववादी संघटना असल्या कारणानं मला तरी माझी तरी बाबा अपेक्षा आहे की प्रत्येक हिंदुत्ववादी बाळाची काळजी करणं हे त्यांचं काम आहे.
बरोबर.
शेवटी चेंडू त्यांच्याकडे जातोच.
बरोबर. बरं, अ, महाराज, याच घटना घडली, त्याच घटनेचा भावपूर्ण श्रद्धांजली असेल, त्यासोबतच संपूर्ण महाराजांना काय आव्हान कराल, काय सांगाल चॅनलच्या माध्यमातून?
महाराजांनी पण काय करावं माहिती आहे का? आजकाल काय झालंय काय माहिती आहे का, आमच्या क्षेत्रात नाही, प्रत्येक क्षेत्रात स्पर्धा खूप वाढली.
बरोबर.
हम्म? ती कासवाची सशाची नाहीये, इथं सगळे ससे झालेत, सगळ्यांना धावायचे.
हां, हां, हां.
मग सगळेच इतके धावत आहेत, इतके धावत आहेत, इतके धावत आहेत त्या फेमच्या मागं, त्या प्रसिद्धीच्या मागं, त्या पैशाच्या मागं, मग ती असूया निर्माण होते. मग परमार्थ राहिला बाजूला आणि सुरू होते ती जीवघेणी स्पर्धा. आणि मग त्याच्यातून माणसाला डिप्रेशन येतं. तुम्ही देहूमध्ये राहा, आळंदीत राहा किंवा कोणत्याही तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी राहा, पण मनी नाही भाव आणि देवा मला पाव, काय उपयोग आहे? म्हणून देवाला जर पावन करून घ्यायचं असेल तर पहिल्यांदा मन स्थिर करणं गरजेचं आहे. आणि हे मन स्थिर करण्यासाठीच आपल्याला अध्यात्माची ओढ पाहिजे. बघा, मला एका ठिकाणी नमूद करावं असं वाटतं, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांनी मागं तिरुपती देवस्थानावर बरेच जणांनी प्रश्नचिन्ह निर्माण केलं की तिरुपती देवस्थानाला एवढ्या मोठ्या देणग्या येतात, ते करतात काय किंवा काय. तर चंद्रबाबू नायडूने काय सांगितलं, हुशार आहेत ते, त्यांनी सांगितलं की जर देव जर जगात नसता तर लोकांनी जागोजागी फाशा घेतल्या असत्या.
देव ही समाधानाची गोष्ट आहे आणि ज्ञानेश्वरी गाथा हे देव जे आहे ना, तुम्हाला देव कळल्यानंतर तो देव कळावा याकरता त्या गाथा ज्ञानेश्वरी आहेत. त्या देवापासून काही मिळावं याकरता ज्ञानेश्वरी गाथा नाहीये. म्हणजे समाधानाची गोष्ट शोधायची असेल तर तुम्ही देवाकडे जा.
सध्या उलट झाले.
सध्या उलट झालंय असं आहे.
दुसरा एक महत्त्वाचा विषय आहे, त्यांनी सांगितलं की बाबा माझ्याकडे बत्तीस लाखाचं कर्ज आहे. एकंदरीत आता या सरकारला तुम्ही काय मागणी कराल, काय सांगाल, काय वाटतंय?
खरं म्हणजे ज्या तुकोबारायांनी कर्ज वया कर्ज खाते वया नदीत बुडवून देशातली पहिली कर्जमुक्ती दिली, त्या तुकोबारायांच्या अकराव्या वंशजांना कर्जापायी आत्महत्या करावी लागते, ही शोकांतिका आहे.
बरोबर.
माझी सरकारला एवढीच मागणी आहे की सरकारनं त्यांचं कर्ज तर आता ते तर प्रायव्हेट आहे, सरकारनं त्यांच्या कुटुंबाला काही मदत करता येईल का या दृष्टीनं उपाययोजना कराव्यात आणि मदत करावी. आणि वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा कसं आहे माहिती आहे का, महाराज लोकांना चार महिने कार्यक्रम असतात. बऱ्याच लोकांना वाटतं की भरपूर भरपूर आहे याच्यामध्ये, काय भरपूर भरपूर नाही, काय भरपूर आहे त्याच्यात, काहीच भरपूर नाही.
असे
आ चार महिने कार्यक्रम, आठ महिने दुष्काळ असा कार्यक्रम असतो. तेव्हा वारकरी संप्रदायातल्या महाराज लोकांसाठी सुद्धा काही एखादी मानधन काही योजना सुरू करता येईल का, काही त्यांच्या आरोग्याच्या काही समस्या असतील तर त्या संदर्भात काही करता येईल का, याबाबत सरकारनं काहीतरी पावलं उचलावीत अशी मी मागणी करतो. आणि त्यांचं कर्ज कर त्यांच्या कुटुंबाला सरकारतर्फे मदत करण्यात यावी.
तुम्हाला अपेक्षा आहे का सरकार वारकऱ्यांसाठी काम करतंय? वारकऱ्यांचा निवडणुकीच्या बाबतीमध्ये फायदा करून घेतला जातो, परंतु वारकऱ्यांना काही फायदा होईल, महाराजांना काही फायदा होईल असं काही निर्णय घेईल का? बरं, घेतला तर कोणता निर्णय घ्यावा, काय सांगाल तुम्ही? उपाय देखील सुचवला पाहिजे आपण सरकारला, नुसतं मागणी करून उपयोग नाही.
हो, सरकारनं वारकरी संप्रदायातल्या महाराज लोकांसाठी एक विशिष्ट प्रकारचा कायदाच आणावा विधिमंडळात, मानधन योजना सुरू करावी.
बरं, मग लय महाराज वाढतात मग.
हं?
<laughs>
वाढू द्या ना महाराज, वाढू द्या. ज्या महाराज वाढले हरकत नाही. मी काय म्हणणं आहे माझं की एक सुसंस्कृत पिढी तयार करण्याचं काम वारकरी संप्रदाय महाराष्ट्रात तयार करतो.
नक्कीच,
व्यसना व्यसनाकडे गेलेल्या तरुणांना बाहेर काढायचं काम करतो. मग त्या प्रबोधन करणाऱ्यांना जर काही मदत दिली तर ते काय थोडंच काय तोट्याचं होणार आहे, सरकारच्या फायद्याचंच होणार आहे. एक चांगली पिढी तयार होईल. कारण प्रबोधन करणाऱ्यांचे हात जर तुम्ही मजबूत केले तर तो प्रबोधन चांगल्या प्रकारे करता येईल. प्रबोधन करणाऱ्याच्या मनात जर टेन्शन असेल, अरे मी काय करू, मला घरचे प्रश्न आहेत, मला घरच्या समस्या आहेत, मला माझ्या आर्थिक टेन्शन आहे, तर तो मोकळ्या मनानं प्रबोधन करील का? त्याच्या मनात सतराशे साठ विचार आहेत आणि तुम्ही त्याला बोलवतात प्रबोधनाला. प्रबोधन करताना त्याचं मन फ्री असलं पाहिजे, मानसिकरित्या तो मुक्त असला पाहिजे आणि त्या दृष्टीनं सरकारनं काही उपाययोजना कराव्या.
धन्यवाद.